ते ना, हा बघा, हा जो सेट पूर्ण 7000 रुपयाचा आहे.
त्यात आपण 800ला देतोय, 800पासून स्टार्ट आहे. त्यांना बेनिफिट भेटेल लग्नामध्ये, बस्तानामध्ये वाटायला पाहिजे तर स्पेशल कुर्ते या बेनिफिटमध्ये 1000-1000 रुपयाला. एप्रिल महिना पूर्ण आहे, तीस मला 38पासून 44पर्यंत भेटेल. फ्लॅट 20% ऑफ आहे.
अरे वा, सुंदर,
हे बघा, हे स्पेशल कलेक्शन आहे.
छान आहे हो, हा मस्त वाटतंय.
मॅचिंग करून देतो आम्ही.
ओके,
कस्टमरला काय सूट करतो त्याप्रमाणे आपण मॅचिंग दाखवतो. डिस्काउंट देऊ. स्पेशल व्हाईटचा गिजा कॉटन आहे ती विथ उपरणं.
छान आहे हो. हा नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना Thane West-ला आलोय. नौपाड्याला आहे ना स्वामी समर्थांचं मठ आहे, त्याच्या समोरच आहे ना साहेब म्हणून शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपण आहे ना आज व्हिडिओ बनवतोय. आणि इकडे आहे ना कुर्ता आहे ना 800 रुपयापासून आहे आणि ही ऑफर आहे ना 30 एप्रिलपर्यंत आहे, पण स्टॉक आहे ना लिमिटेड आहे. 800 रुपयाचा कुर्ता आहे आणि पूर्ण जर तुम्हाला सेट घ्यायचा असेल विथ फेटा किंवा दागिने आणि परत मोजडी, हा पूर्ण सेट आहे ना नवरदेवचा आहे ना 7000पासून आहे ना स्टार्टिंग प्राइस आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हे शॉप आहे, शॉपचं नाव आहे साहेब आणि हे शॉप आहे ना नौपाड्याला येतं. हे नौपाडा आहे, आपण बघू शकतो. आणि समोरच आहे ना स्वामी समर्थांचं मठ आहे. हे बघा, बरोबर स्वामी समर्थांच्या मठाच्या समोरच आहे ना हे शॉप आहे साहेब म्हणून. आणि याच्या समोरच आहे ना गजानन वडापाववाला पण आहे. इकडे बघा, हे शॉप आपण बघू शकतो. आता चला आतमध्ये जाऊया आपण. हे बघा, खूप सुंदर सुंदर असं इकडे आहे ना कुर्ता आहे लॉंगमध्ये.
नमस्कार
हे तुम्ही डिस्प्ले बघू शकतात. हा बघा, इकडे पण डिस्प्ले खूप सुंदर आहे असा. आणि आत जाऊया आपण. हे बघा, हे आतमध्ये जाऊया आणि हे शॉप बघूया. हे बघा, हे असं शॉप आहे आणि हे शॉपचे ओनर आहे. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तर मला आपल्या शॉपबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
आपला शॉप स्पेशल कुर्तेचा शॉप आहे इकडे.
अच्छा
आणि आता आपण सध्या स्कीम ठेवलेली आहे समर सीजनच्या हिशोबाने.
अच्छा, काय स्कीम आहे इकडे?
स्कीम आहे आपल्याकडे टोटल इकडे कुर्ते स्टार्ट आहे आता 2495, 2195ची MRP आहे. तर सध्या आपण स्टॉक क्लिअर करतो इकडे.
हां,
तर 800ला कुर्ता देतो आपण, कॉटन कुर्ता 800 रुपयाला कॉटन कुर्ता.
800 रुपयाला कॉटन कुर्ता.
हे बघा स्टार्टिंग, हे बघा, हे बघा,
अच्छा, हा 800 रुपयाला आहे.
हा मार्केटला हे 1500 2000ला विकतात, आपण 800ला देतोय. 800पासून स्टार्ट आहे.
अच्छा, कॉटन आहे ना?
Yes yes, cotton, cotton 100% cotton stock आहे. तुम्ही व्हेरायटी बघू शकता,
छान कुर्ते आहे दादा.
सर्व बेनिफिटमध्ये 800ला.
हे बघा, याच्या नेकवरती बघा सुंदर असं काम केलेलं आहे.
हे स्कीम 30 तारीखपर्यंत, हा महिना पूर्ण, एप्रिल महिना पूर्ण आहे, 30 तारीखपर्यंत स्कीम आहे.
म्हणजे हा महिना पूर्ण आहे, एप्रिल महिना. सायझेस कसे दादा याच्यामध्ये?
सायझेस याच्यामध्ये तुम्हाला 38पासून 44पर्यंत भेटेल.
अच्छा,
हां, 38पासून 44पर्यंत भेटेल. बिग साईज पण आहे. हे बघा कलेक्शन बघा तुम्ही. हे मार्केटला तुम्हाला 1500 2000 खाली कुठे नाही भेटणार. आपण 800ला ते देतोय, प्रिंटेड कुर्ता आहे.
छान. हा पण मस्त आहे.
हे बघा कलेक्शन बघा तुम्ही, सॉफ्ट आहे, 100% कॉटन आहे.
सुंदर आहे.
हे बघा कलेक्शन बघा.
एवढं कलेक्शन आहे आणि अजून कलर चार्ट आहे. बघा तिकडे आपण बघू शकतो, अजून कलर चार्ट आहे, पॅटर्न आहेत वेगवेगळे. सुंदर. दुसरं कोणतं दादा?
ह्याच्यामध्ये प्लेनमध्ये पण समरचं स्पेशल कलेक्शन आलं आहे.
अच्छा,
हे बघा.
हे फक्त प्लेन.
हे फक्त प्लेन आहे. हे 1495, 1595. ह्याच्यामध्ये आपल्याकडे फ्लॅट 20% ऑफ आहे. हे 1495, 1595 MRP आहे. ह्याच्यामध्ये आपण फ्लॅट 20% डिस्काउंट देतो आहे.
व्हाईटवाला बघा किती सुंदर आहे.
प्युअर खादी कॉटन आहे, स्पेशल समर कलेक्शन. हे बघा डॉबी डिझाईन याच्यामध्ये.
अच्छा, यावरती डिस्काउंट आहे.
हो, याच्यावरती आपल्याकडे फ्लॅट 20% डिस्काउंट आहे. हे बघा कलेक्शन बघा. याच्यामध्ये आपल्याकडे 15-20 कलर आहे. हे बघा पूर्ण काउंटर आहे, कुठलेही घ्या, फ्लॅट 20% डिस्काउंट.
आणि याच्यावरती कुर्ता पॅन्ट घ्यायचा असेल तर?
याच्यावरती इलास्टिकवाली पॅन्ट आहे.
अच्छा, पॅन्ट आहे ना त्याच्यासोबतच?
हो, याच्याबरोबर इलास्टिकवाली पॅन्ट आहे, इलास्टिकवाली प्रॉपर पॅन्ट आहे.
ओके,
आणि याच्यामध्ये आपल्याकडे स्पेशल पॅन्ट पण आहे इलास्टिकवाली विथ पॉकेट, 999 MRP आहे. ते डिस्काउंट करून आपण 795ला देतो आहे.
दाखवा बरं एक मला. अच्छा, जर फक्त कोणाला पॅन्ट जर घ्यायची असेल तरी बघा.
स्ट्रेचेबल आहे, लायक्रा विथ पॉकेट आहे. हे 999 MRP आहे. हे आपण 795ला सेल करतो आहे.
हां,
ह्याच्यामध्ये 38पासून 50 साईजपर्यंत आपल्याकडे M to XXXL, 30 कमरपासून 50 कमरपर्यंत आपल्याकडे.
चांगली आहे.
याच्यामध्ये व्हाईट, ब्लॅक आणि क्रीम 3 कलर आहे. ते पण दाखवतो.
के
व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहे. हे बघा स्ट्रेचेबल प्रॉपर लायक्रा आहे, साईडला 2 पॉकेट आहे, हाफ इलास्टिक आहे. 999 MRP आपण 795ला नेट सेल करतोय.
इलॅस्टिक पण चांगलं आहे याचं.
प्रॉपर आहे, स्ट्रेचेबल आहे, इलास्टिक आहे, झीप आहे,
अच्छा, बेल्टसाठी पण आहे का याला?
बेल्ट आहे, 2 पॉकेट आहे.
छान. दुसरं कोणतं आता कलेक्शन?
हां, आता याच्यामध्ये आपल्याकडे स्पेशल साडी मॅचिंगचे कुर्ते पण आहे, ते पण दाखवतो.
हां हां, आता मॅचिंग खूप घालतात साडीवरती मॅचिंग कुर्ता.
आता हल्ली समजा साडी अशी, आता एक ग्रीन साडी आहे.
हां, बरोबर.
आता हल्ली का साडीच्या मॅचिंगचा खूप डिमांड आहे, त्याच्यावरती आपण लग्न सराईसाठी मॅचिंग करून देतो. आता ग्रीन साडी आहे, त्याच्या बाजूला ग्रीन कुर्ता.
अरे वा. आणि त्या कुर्त्यावरती पण हे बघा बुट्टी आहे.
हे 2195, 2495 MRP आहे. त्याच्यामध्ये आपण फ्लॅट 20% डिस्काउंट देतो आहे.
ओके,
साडीप्रमाणे स्पेशल मॅचिंग.
आता का एंगेजमेंट असेल, साखरपुडा असेल, तर ग्रीन साडी असेल नवरीची, तर नवरदेवाला मॅचिंग पाहिजे तर त्याप्रमाणे आपण मॅचिंग करून देतो.
बरोबर. अच्छा,
तर याच्यामध्ये आपल्याकडे स्पेशल कलेक्शन आहे साडीप्रमाणे मॅचिंगचं.
अरे वा,
सर्व वेगवेगळे 2495, 2895 कुठलाही घ्या, त्याच्यामध्ये आपण 20% डिस्काउंट देतो आहे. हे बघा, प्रॉपर वर्क आहे त्याला, फिनिशिंग बघा. त्याच्याबरोबर पॅन्ट आहे. आता बघा, हा पिंक साडी असेल, त्याच्यावरती असा मॅचिंग हे कुर्ता देतोय आपण, मॅचिंग कुर्ता.
छान. म्हणजे मॅचिंग तुम्हीच करून देणार आहे ना?
हो हो हो, साडी त्या घेऊन आले तर मॅचिंग आम्ही करून देऊ. साडी असेल ना मॅचिंग, त्याप्रमाणे आपण मॅचिंग कुर्ता करून देतो. बघा, स्पेशल आपला साडीचे मॅचिंग सर्व कुर्ता आहे आपल्याकडे. ऑफ व्हाईट आहे, क्रीम आहे,
छान कुर्ता आपण, मस्त आहे.
मरून आहे, पिकॉक आहे, रासबेरी कलर आहे.
तर सगळे कलर आहेत म्हणजे.
हो, आपल्याकडे कुर्त्याचं स्पेशल कलेक्शन आहे. आपले दुकान स्पेशल कुर्त्याची आहे. हा बघा, हे बघा, स्पेशल कुर्तीचं दुकान आहे. आता बघा, शेरवानीचा कापड आहे. हा शेरवानीच्या कापडमध्ये आपण कस्टमरला कुर्ता देतोय बनवून.
हां,
हो, हे शेरवानीचं कापड आहे, त्यामध्ये आपण कुर्ता देतोय. 2895, 3195, 20% discount flat.
आणि यावरती 20%. Okay.
आता समजा की नवरदेवचे वडील असेल किंवा एंगेजमेंट असेल, नवरीचे वडील असेल, तर त्यांना जॅकेट पाहिजे तर ते पण कलेक्शन आपल्याकडे आहे जॅकेटचं.
हां हां, दाखवा बरं.
हां, असंच नाही, आता प्लेन प्लेन कुर्ता घेतला असा कट करून.
हां, ठेवा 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 इकडे.
तर त्याच्यावर असा मॅचिंग, हां, सेम कलरची खाली पॅन्ट आहे मॅचिंग.
अच्छा, हा प्लेन कुर्ता आहे.
हे मोठी शॉपमध्ये ना हे कुर्ता 6000ला विकतात जॅकेट सकट.
हां
आपण कस्टमरला डिस्काउंट करून देतो 4800, 4500 देतो.
हां
हो, डिस्काउंट करून विथ जॅकेट. हे मी दाखवतो मॅचिंग जॅकेटच्यावरती. कट.
हां, दाखवा बरं.
ठीक आहे, ठीक आहे, क्रीम करतो.
कुर्त्याला बघा, हाताला पण मस्त असं एक काही पट्टी दिलेली आहे, नेकला दिलेलं आहे असं चांगलं पॅटर्न.
हे बघा, मॅचिंग बघा, असा मॅचिंग करून आपण देतोय स्पेशल जॅकेट कुर्त्याचं आपल्याकडे स्पेशल कलेक्शन आहे.
अच्छा, अरे वा, सुंदर. रिसेप्शनमध्ये घालण्यासाठी ना, छान.
हो हो हो, रिसेप्शन आहे, एंगेजमेंट आहे.
हा कितीपर्यंत जातो सेट?
हे 4.5, 4800 असा 6000 MRP आहे, डिस्काउंट करून 4.5पर्यंत बसून जाईल.
अच्छा, हां, ओके.
हां, आणि समजा आता क्रीम लाईट कुर्ता आहे, एकदम खूप हेवी फॅब्रिक हेवी आहे, शेरवानीचा कापड आहे.
चांगली क्वालिटी आहे है ना.
हा कापडमध्ये शेरवानी 10,000ला विकतात, तर आपण जॅकेट कस्टमरला 2495 देतो.
याच्यामध्ये साईजेस कसे असतील?
तेच 38, 40पासून स्टार्ट आहे आपल्याकडे, 44 पर्यंत आहे आणि 46, 48 पण आहे.
अच्छा,
जर असेल तर ऑर्डरनी पण बनवतो कस्टमर, टाईम असेल ना 2-4 दिवस तर आम्ही ऑर्डरनी पण स्टिच करून देतो.
ओके. कोणाची बिग साईज असेल तर.
येस येस येस, स्टिच करून देतो, पण वेळ पाहिजे, 2-4 दिवस टाईम पाहिजे.
अच्छा,
आणि त्याच्यामध्ये क्रीम वगैरे स्पेशल आपल्याकडे, ते पण दाखवतो. क्रीम ब्रॉकेट करतो. हे बघा, हे क्रीमचा स्पेशल कलेक्शन आपल्याकडे 1999, 2195 MRP.
फक्त सिंगल जर घ्यायचं असेल तर हे
हो, येस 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 येस. हे बघा, हे स्पेशल कलेक्शन आहे.
छान आहे हो, हा मस्त वाटतंय.
हे बघा, स्पेशल कलेक्शन आहे.
वो कटो शेरवानी कपडा कोण आहे वो
छान आहे पण.
क्रीम, हे स्पेशल क्रीमचा कलेक्शन आपल्याकडे 1999 2195 MRP आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 20% डिस्काउंट.
अच्छा, यावरती पण 20% ऑफर आहे.
येस येस, 30 तारीखपर्यंत स्कीम आहे आपली या महिन्यामध्ये पूर्ण 30 तारीखपर्यंत कधी पण या 20% डिस्काउंट. आता बघा हा शेरवानीचा कापड आहे स्पेशल 2295 MRP. हा कापडमध्ये शेरवानी 10,000 देतो आम्ही.
अच्छा.
हां, पण आपण 2195 2295 MRPमध्ये खूप कलेक्शन आहे, त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट.
मस्त आहे हो.
लाईटमध्ये स्पेशल कलेक्शन आहे.
दोन पॉकेट, हेवी कपडा आहे.
आता समजा की तुम्ही असं डार्क कुर्ता घेतला, समजा असा डार्क कुर्ता असेल, याच्यावरती आपण असा कॉन्ट्रास्ट मॅचिंग करून देतो.
हा
साडी समजा साडीप्रमाणे कुर्ता मॅचिंग घेतला, मग याच्यावरती आपण जॅकेट देतो मॅचिंग करून.
बरोबर. अच्छा, म्हणजे तुम्ही सजेस्ट करतात की याच्यावरती छान जाईल असं.
Yes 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 yes, कॉन्ट्रास्ट मॅचिंग करून देतो आम्ही.
ओके,
कस्टमरला काय सूट करतो त्याप्रमाणे आपण मॅचिंग दाखवतो कस्टमरला. आता हा कापडमध्ये माझ्या काय शेरवानी पण ते पण दाखवतो.
दाखवा.
कटतो शेरवानी ती कपडामध्ये. हा बघा, आता हा जॅकेट बघितला ना आपण, सेममध्ये शेरवानी पण आहे.
हा, अरे हो, सेम मध्ये.
आता याच्यामध्ये काय आहे, आम्ही 10,000ला शेरवानी विकतो, पण नुसतं शेरवानी 10,000 नाही देणार आपण.
हा,
10,000ला तुम्हाला फेटा, माडा, मोजे सर्व बसून देऊ.
पूर्ण सेटच म्हणजे.
येस येस, सर्व पूर्ण सेट बसून देऊ 10,000मध्ये. ह्याच्याबरोबर स्ट्रेचेबल पॅन्ट येणार खाली, ते पण दाखवतो.
हा,
दे.
अच्छा, ही पॅन्ट आपण बघितली ती स्ट्रेचेबल.
येस येस, Stretchable pant. हे शेरवानी काय क्रीम कलर आपण कॉमन ठेवतो का, साडी चनिया चोली किंवा घागरा असेल ना किंवा त्यांच्या गाऊन्स असेल त्याप्रमाणे क्रीम आपण कॉमन ठेवतो.
पण क्रीम उठून पण दिसतो.
येस, कुठला याच्यावर क्रीम चालतो, क्रीम कॉमन आहे, सर्वावरती सूट पण करतो.
हा, क्रीम छान दिसतो.
मग क्रीम कलरमध्ये आपल्याकडे डिझाईन असते वेगवेगळी शेरवानीमध्ये, त्याप्रमाणे आता आता माळा, आता असं फेट आहे, जर त्यांची राणी कधी साडी असेल तर आपण राणी फेटा देतो याच्यावरती,
अच्छा, वेगवेगळे पॅटर्न. ओके.
असे शॉल देतो.
अच्छा, शॉल पण येते त्याच्यावर
येस येस येस, ते आपण पूर्ण बसून देऊ 10,000मध्ये.
वेल्वेटमध्ये ना,
येस येस येस, आणि अशी माळ आहे, खोलतो
सगळं प्रीमियम क्वालिटी आहे.
ई टाणे करा कुर्ता बघा
फेटा हे वेल्वेटमध्ये बघा. अच्छा, माळा पण
येस येस येस, माळा पण आहे, अशी माळा पण आहे,
हे बघा,
अशी माळा वगैरे आपण कस्टमरला देतो, पूर्ण सेट बसून देतो
म्हणजे नवरदेवचा पूर्ण सेट 10,000 मध्ये.
10,000 विथ मोजडी. मोजडी पण आहे.
काय बोलतात
येस येस, मोजडी पण आहे.
हे बघा. अरे वा,
क्रीम गोल्डन कॉमन आहे मोजडी, ते आम्ही 10,000ला बसून देतो. ते पण प्रॉपर फिनिशिंगवाला आहे.
अच्छा
आता शेरवानीमध्ये पण बघा प्रॉपर फिनिशिंग आहे.
बघा, पूर्ण सेट 10,000चा.
ह्याला पूर्ण फ्युजिंग आतमध्ये, फिनिशिंग वगैरे प्रॉपर आहे.
अच्छा, हे अस्तर टाईप आहे काय?
येस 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 येस, एक मिनिट, हे हेवी इकडे हे बघा, हे बघा, आता हे बघा,
अरे सुंदर आहे हा.
शेरवानी बघा.
व्हाईटला आहे ना असे रेड रेड आहे ना, मस्त असे काहीतरी पॅटर्न केलेलं आहे.
हां, याच्यावरती आपण मरून फेटा मॅचिंग देऊ. याच्यावरती फेटा मरून गोल्डन.
अच्छा,
हे बघा, याच्यावरती ना असा मरून फेटा घ्या आणि मरून शॉल.
मरून शॉल, मरून फेटा.
हे बघा, सेम डिझाईन्स आहे.
अच्छा, हे बघा हा सेट झाला पूर्ण तयार. मग हा सेट कितीला येतो?
हे पण 10,000 बसून देऊ आपण, 10,000 बसून देऊ.
आपण 10,000ला. चांगला आहे हो, हा सुंदर दिसतोय.
मोठी शॉपमध्ये 15-18 हजारला विकतात. मोठी शॉपमध्ये आपण 10,000ला नेट बसून देऊ.
बरोबर, ते पण मोजडी घ्या म्हणजे पूर्ण सेट, त्याचबरोबर दागिने पण.
हां हां, याच्यामध्ये 8-10 हजारपासून आपण बसून देऊ कस्टमरच्या बजेटप्रमाणे.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग काय बजेट आहे याच्यामध्ये?
8-7 हजारपासून स्टार्ट आहे.
7,000पासून.
हो हो
म्हणजे 7,000ला पण तुम्ही पूर्ण सेट बसवून द्याल.
हो, बसवतो आम्ही.
अच्छा, हे बघा, म्हणजे असंच नाही की 10,000चा घ्या, ते 7,000मध्ये पण आपल्याला पूर्ण सेट बसून देईल विथ दागिने आहे ना, विथ दागिने ना 7,000 म्हणजे सेट पूर्ण.
7 किलोमीटर देऊ. हे बघा, हा शेरवानी आपण 7,000ला बसून देऊ.
अच्छा, हे बघा आता हे 7,000चं दाखवले
याच्यामध्ये फेटे मोजडी सर्व आलं, माळा सर्व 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 आलं.
आहे ना. म्हणजे स्टार्टिंग प्राइस 7,000पासून आहे.
Yes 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 yes,
सुंदर. जर कोणाचं बजेट जर कमी असेल तर 7,000मध्ये पाहिजे असेल हा पूर्ण सेट विथ मोजडी विथ दागिने, तर तेही बसून देतील आपल्याला.
हां हां, येस येस, हां हां. ते स्कीम यूट्यूब बघून आले, स्कीम दाखवली ना, तर आपण स्पेशल 20% डिस्काउंट देऊ त्यांना.
हां, अच्छा, कोणी जर व्हिडिओ बघून आले इकडे.
हां, येस येस, तर 20% डिस्काउंट देऊ आपण.
ओके, अरे वा, thank you.
आणि स्टार्टिंगमध्ये दाखवलं ना 800वाले कुर्ते, त्याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक आहे.
हां, अच्छा, त्याला लिमिटेड आहे, त्यांनाच मिळेल ना.
जे जे पहिले आले त्यांना फायदा होईल. हां,
ओके, तेच मग लवकरात लवकर या इकडे दुकानाला व्हिजिट करा, खूप छान कलेक्शन आहे. अजून काय दादा
आणि दुसरा आपल्याकडे व्हाईटचा पण स्पेशल कलेक्शन आहे. व्हाईट,
दाखवा बरं. अच्छा, हे पूर्ण व्हाईट आहे का इकडे?
हे बघा, पूर्ण सेक्शन व्हाईटचं आहे. कुर्ता आहे, हां कुर्ता आहे स्पेशल.
दाखवा बरं त्यातले एक दोन.
हे बघा, हे गिझा कॉटन आहे.
अच्छा, याला काय गिजा कॉटन.
येस येस, हे गिझा कॉटन आहे. 1895, 1999, 2195 MRP आहे. याच्यामध्ये आपण 20% डिस्काउंट देऊ. स्पेशल व्हाईटचा गिझा कॉटन आहे.
छान आहे हो. गिजा कॉटन कसा, कॉटनमध्ये फरक असतो का?
येस येस, हा फरक असतो ना, गरम नाही होणार, सॉफ्ट आहे आणि पिवळा नाही पडणार कापड.
म्हणजे गिजा कॉटन कसा चांगलं? अच्छा,
हा, हे वॉश नंतर पिवळा नाही पडणार कापड.
असं आहे काय?
हे प्रॉपर वॉशिंग केलेलं कापड आहे.
ओके, एक ओपन करून दाखवा बरं व्हाईट.
आणि याच्यामध्ये इलास्टिकवाली चुडीदार आहे खाली.
अच्छा, विथ चुडीदार पण आहे. कितीला बोलले तुम्ही हे स्टार्टिंग याच्यात?
येस येस, हे 1895, 1999.
ओके, असे.
याच्यामध्ये आपण 20% डिस्काउंट देऊ कस्टमरला.
अच्छा,
हे बघा
छान कुर्ता आहे, मस्त.
डिझाईन, याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भरपूर आहे.
हा पॅटर्न आहेत ना, हे बघा व्हाईटमध्ये, हे बघा हे बॉक्स बॉक्स आहेत याच्यात.
हे हां,
हे बघा हा एक अजून बारीक बारीक बॉक्स आहे याच्यात.
हे बघा,
हे बघा हे वेगवेगळे डिझाईन आहे, हे थोडे लायनिंग आहे, लहरियासारखे आहेत.
हा एक आहे.
हा स्ट्रेट लाइनिंग वाला आहे. ह्याच्यामध्ये पण सगळे साईजेस आहेत ना?
ह्याच्यामध्ये येस, ह्याच्यामध्ये आपल्याकडे 48 पर्यंत आहे, 38 पासून 48, 36 पासून.
मला याच्यामध्ये जरा बिग साईज दाखवा ना, म्हणजे पन्ना किती मोठा आहे आणि काय ते कळेल आपल्याला.
हां, दाखवतो, ते पण दाखवतो.
बिग साईज किती बोलले तुम्ही? एक आहे त्याच्यात 48 आहे ना?
48, 48 आहे.
48 म्हणजे किती आले?
4XL.
4XL काय? अच्छा,
हे बघा, हे 4XL full size,
हा जबरदस्त मोठा आहे हो. घेरा चांगला आहे त्याचा, आहे ना?
full size आहे.
फुल साईज ना 48.
40, 40, 48. 48चे प्राईस 150 रुपये, 200 रुपये वाढते फिक्स.
अच्छा, 150-200 रुपये वाढतात.
हां, पण त्याच्यामध्ये आपण डिस्काउंट देऊ.
अच्छा, त्यात पण डिस्काउंट द्याल ना?
हो, डिस्काउंट देऊ.
छान. अजून कोणतं काय आहे अजून?
हो, दाखवतो. इकडे
इकडे बघा शर्ट्स पण आहेत.
शर्टमध्ये लिमिटेड आपल्याकडे फॉर्मल आपण ठेवतो प्लेन.
अच्छा, लिमिटेड स्टॉक आहे ना?
त्याच्यामध्ये आपल्याकडे 795, 895 पासून स्टार्ट आहे.
कॉटन आहेत ना ते पण?
त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट. आता एक स्पेशल आपल्याकडे शॉर्ट कुर्ता,
हा शॉर्ट कुर्ता मी विचारणार होतो तुम्हाला.
समर कलेक्शन शॉर्ट कुर्ता स्पेशल.
हां,
त्याच्यामध्ये बी आपल्याकडे 10-15 कलरच्या मध्ये बघा पूर्ण स्टॉक देतो आपण.
अच्छा, हा पूर्ण स्टॉक आहे का एवढा?
येस, स्पेशल शॉर्ट कुर्ता दाखवतो एक्झाम्पल.
हां, छान.
हे बघा, प्युअर कॉटन आहे, khadi cotton, pure special summer collection.
अच्छा, हे काय मध्ये येतात, किती रेंजमध्ये असतात हे?
हे आपल्याकडे 1495 स्टार रेंज आहे, त्याच्यामध्ये आपण डिस्काउंट देतो 20%.
अच्छा,
इकडे फोल्डिंग पॅटर्न पण आहे.
हां, म्हणजे हाफ फोल्ड करू शकतो आणि इथे बटनाला अडकू शकतो.
हां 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 हे बघा, याच्यामध्ये कलर बघा. एनी टाईम आपण 10-10, 15-15 कलर ठेवतो एनी टाईम. दाखवतो, 15-20 कलरचा स्टॉक आपल्याकडे नेहमी असतो याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये बिग साईज पाहिजे तर आपण ऑर्डरने मागून पण देतो.
अच्छा, बिग साईज देतात काय?
हो, ऑर्डरने मागून देतो आपण. हे बघा, कलेक्शन बघा. हे बघा, special light colour, special khadi light colour.
छान कलर आहे.
हे बघा स्पेशल.
अच्छा, एवढे
ह्याच्यामध्ये 15-20 कलर आपल्याकडे नेहमी असतात.
शॉर्ट कुर्तामध्ये ना?
Yes,
हा, छान.
single single piece. कडे स्पेशल कुर्ते पण आहे.
4-4 हजार रुपये MRP आहे.
अरे बापरे, 4-4 हजार रुपये.
4000 MRP आहे. ते सिंगल सिंगल पीस उरतात ना साईज वाईज, तर आम्ही बेनिफिटमध्ये 1000ला कस्टमरला देतो.
4000 पीस 1000 रुपयाला?
हो हो. आमच्याकडे काय आता 38, 40, 42, 44 चार साईज येतात ना, त्याच्यामध्ये 3 साईज विकली गेली, आता एक साईज उरली.
हां.
तसं आमच्याकडे साईज वाईज 100 पीस असतात, पण त्याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक आहे.
अच्छा,
जे पहिले आले त्यांना बेनिफिट भेटेल. लग्नामध्ये बस्तानामध्ये वाटायला पाहिजे तर स्पेशल कुर्ते या बेनिफिटमध्ये 1000-1000 रुपयाला.
छान आहे. याच्यामध्ये पॅटर्न कलर दाखवा बरं मला अजून.
भरपूर आहे. सिंगल सिंगल पीस उरतात ना, 38मध्ये 10 पीस असतात, 40मध्ये असतात, असं साईज वाईज 15-15, 20-20 पीस असतात आमच्याकडे. तर आम्ही बेनिफिटमध्ये 1000ला देऊन टाकतो.
मग हा फक्त कुर्ता 1000 रुपयाला का याच्याबरोबर पॅन्ट पण आहे का फक्त कुर्ता?
पॅन्ट सकट 1000 रुपयाला येऊन जाईल.
अच्छा,
येस, पूर्ण सेट.
छान आहे हा. जबरदस्त कुर्ता पॅन्ट आहे.
3000, 4000 त्याची ओरिजिनल MRP आहे.
डायरेक्ट 1000-1000 रुपयाला आहे.
कोणाला लग्न सराईमध्ये पाहिजे ना वाटायला वगैरे, तर ते स्पेशल कुर्ते आहे, पण लिमिटेड स्टॉक आहे.
हां हां हां.
जर पहिले आले त्यांनाच भेटेल.
अच्छा, म्हणजे स्टॉक कमी आहे.
हां, स्टॉक कमी आहे.
आपण कुर्ता मस्त आहे हा.
हे आमची स्पेशल दुकान कुर्त्याची, तर आमच्याकडे स्टॉक राहतो ना, तर आम्ही देऊन टाकतो. पण सर्व स्टॉक नवीन आहे, फक्त सिंगल सिंगल पीस उरतात म्हणून आम्ही क्लिअर करतो आहे.
अच्छा, जे सिंगल पीस उरलेले ते क्लिअर करतात, पण फ्रेश पीस आहे एकदम.
हां, ते क्लिअर करतो आहे. येस येस, फ्रेश पीस आहे.
आपण मस्त आहे कुर्ता, छान आहे. 1000 रुपयाला, ते पण with pant. हा बघा,
Yes yes, लिमिटेड स्टॉक आहे.
साईज कशी, एकच साईज आहे ना?
38 असतात, कुठलामध्ये 40 असतात, 42 असतात. साईज वाईज 10-10, 15 पीस असतात, 15-15 पीस, तर आम्ही क्लिअर करतो.
अच्छा, ओके ओके, छान. थांबा, असंच मला दाखवा.
म्हणजे बल्कमध्ये क्वांटिटी जे घेतात ना त्यांना मी देऊन टाकतो 1000 रुपयाला.
अच्छा, ठीक आहे. दुसरा काय आहे आपलं?
आपल्याकडे आता स्पेशल धोती आहे, हे बघा.
अच्छा, एवढे कलर आहेत ना दोन.
धोतीमध्ये कलर आहे, हे बघा,
एक ओपन करून दाखवा ना मला.
ह्याच्यामध्ये सर्व कलर आहे. धोती विथ उपरणं,
हां, अच्छा, विथ उपरणं.
2.5 मीटर फुल साईज आहे, कापड आहे, फुल साईज आहे. धोती उपरणं फुल सेट आहे.
ओके,
ह्याच्यावरती आम्ही मॅचिंग कुर्ता धोतीला विधीला घालतात ना पूजेला, तर त्याप्रमाणे मॅचिंग कुर्ता पण देतो मॅचिंग करून.
हो हो हो, छान. आणि कलर तर सगळेच आहे धोतीचे.
येस येस, ऑलमोस्ट सर्व कलर आहे. बिग साईज असेल तर आम्ही ऑर्डरनी मागवून देतो.
अच्छा, आणि
हे बघा, असे मॅचिंग करून देतो. समजा आता राणी कुर्ता असेल,
अच्छा, ही राणी कलरची धोती आहे.
याच्यावरती असा कॉन्ट्रास्ट लाईट कलरचा विधीला कुर्ता घालतो.
पूजेला वगैरे असं लागतात ना विधीला, असं मॅचिंग करून आम्ही देतो.
हो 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 ते उपरणं.
याच्यावरती उपरणं.
ओके, छान. आणि ट्रायल रूम पण आहे ना आपल्याकडे समोर?
येस, ट्रायल रूम पण आहे आतमध्ये आपल्याकडे आणि कस्टमर आपण फिटिंग वगैरे पण ऑल्ट्रेशन करून देतो.
अच्छा, इकडेच करून देतात ते मास्टर आहे समोर.
येस येस, मास्टर आपल्याकडे.
अच्छा, दोन मशीन आहेत. ओके,
हां, मशीन आहे, फिनिशिंग प्रॉपर फिटिंग वगैरे करून देतो.
अच्छा, मग त्याचे काय वेगळे चार्ज असतात का?
नाही, त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे.
अच्छा, इन्क्लुडिंग काय प्राईजमध्येच?
हां हां, इन्क्लुडिंग.
अरे वा, छान.
आपल्याकडे कोट पण आहे.
कोट पण आहे का? दाखवा बरं.
18 हे टॉप आपल्याकडे स्टार्टिंग आहे 1800पासून.
1800 पासून आहे का स्टार्टिंग?
हां, येस येस, कोट आहे विथ पॅन्ट आहे 3000 रुपये.
फक्त कोट आहे ना हा?
पॅन्ट सकट पाहिजे तर 1800पासून स्टार्ट आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये 2500, 3000, हां, 5, 5.5, 6.
घेऊ तसं आपण, म्हणजे क्वालिटीवरती मग डिपेंड आहे.
आता टॅक्सीडो आहे, विथ टाई आहे, जॅकेट आहे, आतमध्ये पॅन्ट पीस आहे.
हा 4 पीस झाला ना? हा
हां, 4 पीस विथ शर्ट म्हणजे 5 पीस.
5 पीस झाला हा.
हो, विथ शर्ट 5 पीस. ह्याच्यामध्ये पॅन्ट पीस आहे, तर आम्ही कस्टमरच्या मापप्रमाणे पॅन्ट शिवून देतो, पण त्याला 2 दिवस टाईम पाहिजे पॅन्ट शिवायला.
ओके.
पॅन्ट पण आम्ही शिवून देतो याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये कलर वगैरे भेटेल वेगवेगळे.
हा पण कलर छान आहे.
असं का साडीप्रमाणे मॅचिंग वगैरे आम्ही कॉन्ट्रास्ट करून देतो.
ओके.
ब्लू आहे, राणी आहे, पिंक आहे, हे बघा असं कलर्स याच्यामध्ये. आणि शिवून पण देतो, 4-5 दिवस टाईम असेल शिवून पण देतो, शिवून पण देतो.
छान. अच्छा, शिवून पण देतात. म्हणजे कपडा तुमच्याकडेच का कपडा घेऊन यायचा?
नाही, कपडा याच्यामध्ये आपला आमच्याकडे असतो ना.
अच्छा, कपडा तुमच्याकडे असतो, मग ते शिवून बिवून मिळणार सगळं.
हो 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 हो, चॉईस केला त्याप्रमाणे आम्ही शिवून देऊ.
ओके, छान. हे बघा, यात आपण शॉप सगळं कव्हर केलेलं आहे आणि ही ऑफर फक्त आता या महिन्यापुरतीच आहे, म्हणजे 30 तारखेपर्यंत ही ऑफर आहे.
30 तारीखपर्यंत आहे.
आणि दुकान कधी बंद असते?
All days open, सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत.
अच्छा, रोज चालू असतं. ओके, 10 ते 10 टायमिंग आहे ना याचा?
All days open, all days open.
ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा, हा जो तुम्ही सेट बघतात आहे ना, हा बघा, हा जो सेट पूर्ण 7000 रुपयाचा आहे, विथ मोजडी आणि फेटा आणि विथ दागिने. स्टार्टिंग प्राईस आहे 7000 रुपये आणि तुम्ही घ्याल तसं आहे, 8000चा आहे, 9000चा आहे, 10,000चा, पण हा सेट मी तुम्हाला दाखवतो एक, हा 7000 रुपयाचा आहे. तर मित्रांनो, आता मी यांचा नंबर आहे ना तुम्हाला आहे ना व्हिडिओच्या आहे ना कॉर्नरमध्ये पण देईल आणि ऑफरचा लाभ घ्या. 30 एप्रिलपर्यंत ही ऑफर आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.